हाय फ्रेंड्स, आज आपण झटपट तयार होणारा हेल्दी nashta recipe पाहणार आहोत. त्यासाठी पत्ताकोबी घेतलेली आहे आणि त्याला व्यवस्थित असं बारीक कट करून घ्यायचं. जमेल तेवढी पत्ताकोबी बारीक कट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता मी इथे पत्ताकोबी कट करून घेतली, त्यासोबतच भरपूर असा कांदा कट करून घेतलेला आहे. तर इथे शिमला मिरची, पत्ताकोबी, कोथिंबीर आणि कांदे बारीक कट करून घेतलं. याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करायचं. यामध्ये तुम्ही आणखी भाज्या ॲड करू शकता, जसं गाजर किंवा बटाट्याचा किस हे वगैरे घेऊ शकता. आणि काही भाज्या नसतील तर स्किप केलं तरीही चालेल. तर सर्व भाज्या मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलं. यामध्ये एक चमचा भरून जिरे घालायचं, एक चमचा भरून पांढरे तीळ घेतलं, अर्धा चमचा चाट मसाला घ्यायचा आहे, थोडीशी हळद घेतली, अर्धा चमचा लाल तिखट घेतलं. तुम्ही ते मिरच्यांचा वापरसुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार आणि चवीनुसार मीठ घालायचं. तीन चमचे इथे बेसन पीठ वापरलेलं आहे आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ घेतलं तरीही चालेल, त्याने छान रेसिपी कुरकुरीत होते. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून बॅटर घट्टसर तयार करून घ्यायचं. एकदा सर्व पाणी घालू नका, नाहीतर बॅटर पातळ होऊ शकतं. आपल्याला घट्टसर बॅटर पाहिजे आहे, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून मी बॅटर एकजीव करून घेते. इथे बेसन जास्त वापरायचं नाही आपल्याला, आपल्याला फक्त भाज्यांची टेस्ट पाहिजे यामध्ये. फक्त बाइंडिंगसाठी मी इथे बेसन पीठ आणि कॉर्नफ्लॉवर वापरलेलं आहे. तर बॅटर अशा पद्धतीने तयार झालेलं आहे, एकदम घट्ट बॅटर तयार झालं. आता गॅसवरती नॉनस्टिक पॅन ठेवलं, यावरती सर्व साईडने तेल लावून घ्यायचं आणि दोन चमचे बॅटर घेऊन यामध्ये पसरवून घ्यायचं आहे. जेवढं पातळ पसरवाल तेवढं छान कुरकुरीत होते. तर अशा पद्धतीने मस्त असं पसरवून घेते मी. छोटे मोठे मीडियम कोणत्याही प्रकारचे पॅनकेक तुम्ही तयार करून घेऊ शकता. इथे मी अशा पद्धतीने छोट्या आकारामध्ये पॅनकेक सर्वात अगोदर तयार करून घेते आणि छान मस्त असं पातळ पसरवून घ्यायचं. वरच्या साईडने ड्राय होईपर्यंत पाच मिनिटे शिजू द्यायचं. वरून थोडं तेल लावून घ्यायचं आणि याची साईड चेंज करून घ्यायची आहे. लगेच निघत असतात, खालून चिकटतसुद्धा नाही आणि छान वरून कलर आलेला आहे. तिन्ही पॅनकेकची साईड चेंज करून घ्यायची आणि या साईडने सुद्धा दोन ते तीन मिनिटे मस्त असं गोल्डन कलर येईपर्यंत शिजवून घ्यायचं.
भाज्यांमुळे खूप छान क्रंचीनेस येते आणि एकदम कमीत कमी तेलामध्ये हेल्दी नाश्ता तयार होत असतो झटपट. मस्त असा कलर आलेला आहे दोन्ही साईडनी. आता आपण एका डिशमध्ये हा सर्व नाश्ता काढून घेऊयात. दिसायला मस्त भारी दिसतो आणि खायलाही तेवढंच टेस्टी झालेला आहे. आता याच पॅनवरती व्यवस्थित सर्व साईडने तेल लावून घ्यायचं आणि तुम्हाला जर छोटे छोटे पॅनकेक बनवायचा कंटाळा येत असेल तर एकदा सर्व बॅटर टाकायचं, म्हणजे पाच ते सहा चम्मच एकदाच बॅटर टाकायचं तव्यावरती आणि व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं पातळसर. आणि यालासुद्धा दोन्ही साईडने मस्त कलर येईपर्यंत शिजू द्यायचं आहे, व्यवस्थित असं गोल्डन कलर येईपर्यंत. मी काही छोटे आणि एक मोठा पॅनकेक अशा पद्धतीने तयार करून घेतला. सर्व साईडने मस्त गोल्डन कलर आलेला आहे. सकाळच्या नाश्त्यामध्ये हेल्दी पदार्थ किंवा दुपारच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी हा नाश्ता मुलांना तयार करून देऊ शकता. खूप मस्त वाटतो खायला. कोणत्याही प्रकारची चटणी किंवा सॉससोबत खाल्लं तरीही मस्त वाटतात. आता एक पॅनकेक मी तोडून दाखवणार आहे, मस्त सॉफ्ट झालेला आहे. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.